ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मौजे वडगांव येथील श्री कामधेनू दूध संस्थेत भ्रष्टाचार, सभासदांचा आरोप, सभासदांचे आमरण उपोषण सुरू. मौजे वडगांव येथील श्री कामधेनू दूध संस्थेत संस्था सचिव रमेश लोंढे यांचा व संचालक मंडळाचा मनमानी कारभार व सभासदांनी मागितलेली माहिती न दिल्यामुळे श्री कामधेनू बचाव कृती समिती मौजे वडगांव व संस्था सभासद यांच्या वतीनं संस्था सचिव रमेश लोंढे व संचालक यांच्या जाहीर निषेधाच्या घोषणा देत कामधेनू दूध संस्था आवारात आमरण उपोषण सुरू केलं असून आज उपोषणाचा पहिला दिवस आहे. उपोषणकर्त्यांची संस्था चेअरमन यांनी प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांची मागणी काय आहे हे समजून घेतले व ती पूर्तता करण्याचा प्रयत्न करतो असं सांगितलं.
श्री कामधेनू बचाव कृती समिती मौजे वडगांव गेली दोन महिने झाले सभासदांच्या हिताच्या दृष्टीने संस्था प्रशासनाशी वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करून मार्ग काढण्याचा प्रयत्न करत आहे. काही विषयांवर चर्चा करून सकारात्मक निर्णय झाले, पण झालेल्या निर्णयाची अंमलबजावणी संस्था सचिव यांच्या अनागोंदी कारभारामुळे होत नाही व प्रश्न न मिटता वाढले गेले. संस्थेने स्वतःहून डिजिटल बोर्ड करून दीपावलीसाठी जाहीर केलेले सभासदांचे फरक बिल, डिव्हिडंट शिवाय चालू बिलाचे पैसे देण्याकरिता टाळाटाळ करत असून संस्थेकडे एक रुपये देखील नाही असे आता सांगत आहेत. पैसे का नाहीत याची कारणे शोधण्याकरिता आम्ही संस्था सभासदांच्याकडे नावे संस्थेकडे काही प्रमाणात आर्थिक हिशोबपत्रके व अन्य माहिती मागितली व ती देखील देण्यास संस्था सचिव व संचालक मंडळ गेली महिनाभर झाले टाळाटाळ करत आहेत. सभासदांचे पैसे देत नाहीत, पैसे का नाहीत याची माहिती घेण्यासाठी माहिती अधिकार अर्ज व सभासदांचे साधे अर्ज केले असून त्याची माहिती देखील देत नाहीत. त्यामुळे संस्थेमध्ये मोठ्या प्रमाणात काहीतरी आर्थिक घोटाळा झाला आहे याचा आम्हाला दाट संशय आल्याने आम्ही संस्थेकडे मागितलेली माहिती कागदपत्रे संस्था सचिव व संचालक मंडळ देत नाहीत. आता तरी सभासदांनी दिलेले अर्ज देखील स्वीकारण्यास संस्था सचिव यांनी नकार दिला. या सर्व बाबीचा निषेध म्हणून शिवाय सहाय्यक निबंधक ताराबाई पारकर यांनी संस्था सचिव यांना प्रत्यक्ष बोलावून वरील माहिती देण्याचे दोन वेळा सांगून देखील माहिती देण्यास टाळाटाळ केली. यासाठी आम्ही श्री कामधेनू दूध बचाव कृती समिती आणि संस्था सभासद आमरण उपोषण करत आहोत असे उपोषण करणाऱ्या सभासदांनी सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.